जे डेंग्यूचे जसं मी म्हटलं तुम्हाला 4 व्हायरसेस आहेत, त्यातले 1 आणि 2 हे आपल्याकडे जास्ती कॉमन असतात. डेंग्यू जेव्हा प्रथम होतो ना तेव्हा तो एवढा गंभीर नसतो. पहिला एक डेंग्यू, सपोज dengue 1 आहे, त्यांनी जर का आपल्याला इन्फेक्शन झालं तर ते एवढं गंभीर असेल असं नाही. परंतु दुसऱ्यांदा जेव्हा होतं तेव्हा काय होतं की आपल्या शरीराला आता त्या व्हायरसचा अनुभव आहे, त्याला माहिती आहे की हा शत्रू आहे, आता तो खूप जोमानं त्याला प्रतिसाद देणार आणि मग तो जो आजार होतो तो आपल्याला जास्ती जाणवतो की त्याची सिम्पटम्स किंवा लक्षणं हे आपल्याला जास्त येतात, कारण आपलं शरीर आता त्याच्याशी जोरात लढतं आहे. म्हणून तुम्हाला जेव्हा हे थोडे गंभीर स्वरूपाचे डेंग्यू दिसतात, हे साधारणपणे पहिल्यांदा नसेल, दुसऱ्यांदा किंवा त्यानंतर आलेलं असं हे इन्फेक्शन असतं. जेव्हा डेंग्यू होतो तेव्हा ताप येतो आणि हा चांगला तीव्र असतो ताप, असा काही छोटासा नाही, चांगला ताप येतो आणि अंग मोडून येतं, अंग दुखतं, हाडं दुखतात इतके की त्याला काही ठिकाणी ब्रेकबोन फिवर म्हणतात किंवा हाडमोडीचा ताप पण म्हणतात. ओके, सो तीव्र ताप, अंग दुखून येणं आणि बरेचदा ना तुम्ही ऐकलं असेल की डाव्या डोळ्याच्या पाठी दुखतं, डोळ्याच्या खोबणीच्या पाठीमागे रिट्रो ऑर्बायटल पेन असं म्हणतो आम्ही त्यांना, म्हणजे डोळ्याच्या पाठी दुखतं आणि चांगल्यापैकी तीव्र दुखतं, म्हणजे तो माणूस शांत नाही बसू शकत, तो तुम्हाला सांगणार की माझ्या डोळ्याच्या पाठी दुखतं आहे. सो तीव्र ताप, अंगदुखी, हाडं अंग मोडून येणं, दुखून येणं, डोळ्याच्या पाठी दुखणं आणि कधीकधी अंगावर पुरळ येतं. अगदी पहिल्याच दिवशी येईल असं नाही, पण अंगावर पुरळ येणं हे सुद्धा डेंग्यूचं एक वैशिष्ट्य आहे. ते पुरळ आहे ते साधारण घामोळं कसं येतं तशा प्रकारचं पुरळ येऊ शकतं. तर ही जी आहेत ही डेंग्यूची लक्षणं आहेत. आणि जेव्हा तुम्ही जो म्हणताय ना गंभीर स्वरूपाचा हेमरेज तसा येतो तेव्हा मग रक्तस्राव होतो, त्यामुळे हिरड्यांमधनं किंवा दातातून किंवा इतर ठिकाणातूनही रक्तस्राव होतो आणि जे अतिगंभीर असतं तेव्हा उलटी होते, ती अशी कॉफीच्या रंगाची होते, मलातून रक्त जाऊ शकतं. पण ते आहे ते अत्यंत तीव्र स्वरूपाच्या अशा आजारामध्ये आपल्यालाही रक्तस्रावाशी निगडीत अशी लक्षणं दिसतात.